भावांनो, मी सौरभ स्वागत करतोय तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर, म्हणजेच Saurabh Graphics Designer SGD या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं अति अति भरभरून भरभरून स्वागत करतोय. आजचा व्हिडिओ आपण खतरनाक टॉपिकवर घेऊन आलेलो आहोत. तुम्हाला माहितीच आहे, आज 24 नोव्हेंबर, आजपासून आपण क्लास सुरू करत आहोत. या क्लासला ईश्वरचरणी प्रार्थना करतो की चांगलं यश मिळू दे, हेच मी या ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तर आजचा आपला पहिला टॉपिकचा जो विषय आहे तो थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलाच असेल. मी तुम्हाला टॉप 9 ग्राफिक्ससाठी उपयुक्त असणारे ॲप्स प्रोव्हाइड करून दिलेले आहेत. या 9 ज्या आपल्या ॲप्सची लिंक आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला हॅप्पी मोड या ॲप्लिकेशनच्या साहाय्याने ओपन करून दिलेले आहे. त्यामुळे सर्वांनी गुगलवरून हॅपी मोड हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. हे ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतरच तुम्हाला ही लिंक जी आहे, त्या ज्या 9 लिंक्स आहेत त्या लगेच मिळून जातील. अशा प्रकारे म्हणजे तुम्ही हा ॲप्स डाउनलोड करू शकता आणि फ्री फीचरमध्ये सर्व काम ग्राफिक्सचं करू शकता. या दृष्टिकोनातून मी अशा प्रकारे तुम्हाला मोड APK provide करून दिलेल्या आहे. तर मी आता पिक्सल लॅबच्या स्क्रीनवर आहे का, तर कोणत्या स्क्रीनवर ओपन आपण राहायला हवं आहे म्हणून मी पिक्सल लॅब ॲप्लिकेशनची स्क्रीन ओपन करून ठेवलेली आहे. तर मित्रांनो, आपण प्रत्येक ॲपचं वैशिष्ट्य जाणून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये काय काय होत आपण करू शकतो हे आपण आत्ता जाणून घेणार आहोत. पहिला ॲप आपला आहे पिक्सल लॅब ॲप्लिकेशन. ज्या स्क्रीनवर आत्ता आपण ओपन आहोत तो ॲप्लिकेशन म्हणजे पिक्सल लॅब ॲप्लिकेशन. पिक्सल लॅब ॲप्लिकेशनचा जो एक आपला मेन मुद्दा आहे त्याच्यामध्ये तुम्ही खूप चांगल्या प्रकारचे ग्राफिक्स डिझाईनमधून बॅनर्स बनवू शकता. हा मेन पॉईंट आहे पिक्सल लॅबचा. त्याच्यामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे बॅनर बनवू शकता, त्याचप्रमाणे इफेक्ट मारू शकता, shadow, emboss, text emboss, text shadow, shapes अशा प्रकारचे विविध खूप सारे ऑप्शन्स तुम्हाला इथे मिळून जातात. प्लस ह्याच्यामध्ये तुम्ही कितीही लेअर वापरले तरी तुम्हाला एम्प्टी लेअर अथवा इथे स्टॉप लेअर असा ऑप्शन नाही. किती तुम्ही भरमसाठ लेअर इथे ओपन केले तरी तुमचा विषय थांबणार नाही आहे. तुम्ही क्रिएटिव्ह क्रिएटिव्ह बॅनर बनवू शकता याच्यामध्ये. एकदम नादच खुळा हा ॲप्लिकेशन आहे. सेम टू सेम फोटोशॉप जो आपला PCला वापरला जातो त्याचप्रमाणे हे ॲप्लिकेशनसुद्धा मोबाईलमध्ये त्या लोकांनी प्रोव्हाइड करून दिलेलं आहे. याच्यामध्ये लाँग शॅडोसुद्धा तुम्ही देऊ शकता, जशी आपण फोटोशॉप PCला देतो त्याच प्रकारची एक थोडीफार लाँग शॅडो तुम्ही याच्यातही देऊ शकणार आहात, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर आपण जे आपले नेहमीप्रमाणे रेग्युलर व्हिडिओ आपण जे प्रोव्हाइड करतो त्यावर हा शॅडोवर मी तेव्हा व्हिडिओमध्ये आधी घेऊन येईन आणि तुम्हाला सांगेन की कशी शॅडो करायची ते. तर आपला दुसरा ॲप्लिकेशन, तर आपण थोडक्यात माहिती देत आहोत. आपला दुसरा ॲप्लिकेशन म्हणजे आपण समजा एक पिक्सार्ट ॲप्लिकेशन घेऊया दुसरं. तर पिक्सार्ट ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही बॅनर्स बनवू शकता, क्लिअर बॅनर बनवू शकता, त्याचप्रमाणे blur effect, black blur effect, photo erase blur effect देऊ शकता. या इरेज ब्लर वगैरे कसं करायचं, काय करायचं हे आपण पुढे क्लासेसमध्ये शिकवणार आहोत. पहिले 5 दिवस हे आपले पिक्सल लॅबवरच असणार आहेत. त्यामध्ये बॅनर कसे करायचे, काय करायचे ते आपण पुढे शिकणार आहोत. तुम्हाला थंबनेल मी दाखवले, त्याचप्रमाणे आपण प्रत्येक जो आपला टॉपिक आहे तो घेऊन टाकणार आहोत. थोड्याच दिवसांनी म्हणजे आत्ताच थोड्या वेळाने, थोड्या एक दिवसाने आपण एक पोस्ट प्रोव्हाइड करू, त्याच्यामध्ये कोणत्या दिवशी काय काय घेतलं जाईल याची यादी मी तुम्हाला तिथे प्रोव्हाइड करून देईन. तर आपण आत्ता पिक्सार्टकडे आहोत. पिक्सार्ट म्हणजे काय, तर पिक्सार्टमध्ये तुम्ही बॅनर्स करू शकता, इफेक्टसुद्धा मारू शकता, पण त्यामध्ये तुम्हाला लेअरची काही संख्या असते, त्या संख्येच्या पुढे तुम्ही लेअर त्याच्यामध्ये वापरू शकत नाही. आणि जर तुम्ही तिथे स्टॉप केलं की तुमचा बॅनर जो तो ब्लर होतो, एकदम असा भुरकट दिसतो, असा एकदम क्लिअर दिसत नाही. हा एक याचा तोटा आहे, फायदा नाही, तोटा आहे. अशा प्रकारचे कोणतंही काम होता कामा नये हीच इच्छा आपली आहे. एकदम नादच खुळा असा हा पिक्सार्टसुद्धा ॲप्लिकेशन काय खराब नाही आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही फॉन्ट्स वगैरे जसे पिक्सल लॅबमध्ये ॲड करू शकता तसे इथे सुद्धा करू शकता. ह्याच्यावर सुद्धा मी क्लासमध्ये व्हिडिओ घेऊन येणार आहे, तेव्हा तुम्हाला कळेल की ॲड आपण इथे फॉन्ट्स तुम्ही ॲड कसे करायचे आहेत ते. दुसरं ॲप्लिकेशन आपण घेऊया लाईटरूम. तिसरं म्हणजे लाईटरूममध्ये तुम्ही एकदम नादच खुळा खतरनाक असे इफेक्ट मारू शकता. Blur effect, texture effect, design effect, plus colours effect, plus temporary colour effects, clarity, अशा प्रकारचे खूप सारे तुम्ही याच्यामध्ये भरमसाठ अशा प्रकारचे इथे तुम्ही इफेक्ट मारू शकता. तुमचा बॅनर अजून तुम्ही क्रिएटिव्ह मारू शकता. असा या ॲप्लिकेशनची ही आहे. अशा प्रकारचा हा ॲप्लिकेशन इथे प्रोव्हाइड करून दिलेला आहे. त्यानंतर आपलं चौथं ॲप्लिकेशन म्हणजे आपण धरूया ते म्हणजे युनिकोड पॅड. युनिकोड पॅडमध्ये तुम्हाला लागणारे जे टेक्स्ट आहेत, इन्फिनिटी फॉन्ट्स असो, डीजी फॉन्ट असो, आता साधे कुठलेही फॉन्ट असो, ह्याचा युनिकोड तुम्ही इथे काढू शकता आणि तो तुमच्या पिक्सल लॅबमध्ये कॉपी पेस्ट करून तुम्ही त्या बॅनरमध्ये हे टेक्स्ट लिहायला वापरू शकता. हे आपला युनिकोडचा पॅड आहे. ते कसे ॲड करायचे, कसे डिलीट करायचे, काय करायचे, तर त्याच्यावर सुद्धा आपल्या क्लासमध्ये पुढे पुढे व्हिडिओ येत जातील, ते तुम्ही पहा आणि त्या व्हिडिओना सह चांगले सपोर्ट करा. त्यानंतर आपला पुढचा भाग म्हणजे शेवटचा मुद्दा, पाचवा जो आपला मुद्दा आहे तो म्हणजे पिंटरेस्ट. पिंटरेस्ट ॲपमध्ये तुम्हाला बॅनरसाठी लागणाऱ्या बॅकग्राऊंड्स तुम्ही येथे डाउनलोड करू शकता. एकदम नादच खोळा ॲप्लिकेशन आहे, गुगलमध्ये प्रोव्हाइड केलेलं. त्याच्यामध्ये तुम्ही बॅकग्राऊंड शोधायच्या कशा, कशा निवडायच्या, कशा डाउनलोड करायच्या, ह्याच्यावर सुद्धा पुढे पुढे व्हिडिओ येतील, ते पाहून त्याला सुद्धा तुम्ही सपोर्ट करू शकता. ह्याच्यामध्ये एकदम खतरनाक भरमसाठ बॅनरसाठी लागणारा बॅकग्राऊंड तुम्ही इथून घेऊ शकता. तर मित्रांनो, आपल्या आजच्या क्लासमध्ये आपण एवढंच होतं. तर हा क्लास तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा क्लास आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि शेअर करायला विसरू नका.
असाच आपल्या क्लास नंबर 2मध्ये आता उद्या 25 नोव्हेंबरला भेटूया एकदम खतरनाक आणि नादच खुळा क्लासमध्ये. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.